करायची नाही का मुस्लिमांकडून करू नका पण आमदारांनी हे लक्षात घ्यावं कॉप्या करून पास झाल्यासारखं बोलू नये जर खरंच मुस्लिमांकडून काहीच खरेदी करायची नसेल ना तर त्याची सुरुवात आपण ज्या आखाती देशांकडून जे तेल घेतो ना तिथून करा हे आम्हाला लागणार जेवढं काही तेल आहे ते आखाती देशांकडून आम्ही घेणार नाही एकाही मुस्लिम देशांकडनं आम्ही आखाती देशांकडनं आम्ही तेल घेणार नाही हे एकदा आपल्या विश्वगुरूला त्यांनी सांगावं त्यांनी ऐकलं की मग खाली लोकांना सांगावं बाकी काही शांत पण पाजळण्याचा अर्थ नाही काही लोकांच्या गरजा असतात त्याच्यावर मला काहीच बोलायचं नाही पॉलिटिकल सर्व्हायव्हल मध्ये सध्या भाजपच्या लोकांमध्ये एक गरज काय माहितीये का भाजपमध्ये दोन वर्ग तयार झालेले आहेत एक भाजपमधला मूळ संघी वर्ग आहे हा मूळ संघी वर्ग शांत आहे तो काहीच बोलत नाही आणि जो वर्ग बाहेरून आलेला आहे आणि जो नव्याने दाखल झालेला आहे त्यांची गरज आहे की आम्ही तुमचेच आहोत किंवा आम्ही अधिक प्रामाणिक आहोत हे ठसवून सांगण्याची जसं आपल्याकडे काय म्हणता येईल बाटग्या अधिक कडवा असतो म्हटल्यासारखं तर त्यामुळे त्यांची ती गरज आहे सतत उरबडवेपणा करणं आक्रोश करून सांगणं अक्रस्ताळीपणा करणं हातपाय आपटणं तुम्हाला जर आठवत असेल तर नवीन नवीन ज्या काही चित्रविचित्र बायका इकडून राष्ट्रवादीकडनं तिकडे गेल्या होत्या त्याही अशीच हातपाय आपतायच्या अक्रस्ताळीपणा करायच्या आणि मग त्यांना जेव्हा मिळालं तेव्हा ते शांत बसल्या मिळेपर्यंत हे सगळं करणं गरजेचं कर असतं सो त्या अनुषंगाने आणि ही सवय लावली भाजपने लावली याच्यातला जो मूळ संगी आहे त्यांना माहिती आहे नेमकं काय चालतंय ते त्यामुळे मूळ संगींनी ठरवलं की आपण फक्त विचार देऊया आणि बाजूला बसूया सीट घेऊया बाकी अक्रस्थाळेपणा करण्यासाठी ही सगळी जी बाहेरून आयात केलेली कंपनी आहे ही सगळी आयात केलेली कंपनी हे सगळं सांभाळेल त्यामुळे मूळ संघी बघा तुम्ही जे मूळ आहेत संघाच्या मुशीतून आलेले मग ते सुधीर मुनगुंटीवार असतील ते चंद्रकांत पाटील असतील हे मूळ आहेत लोक की लोक काही बोलत नाही की लोक शांत आहेत एकदम बाहेरून आयात करून आलेल्या लोकांना स्वतःची नवी जागा तयार करायची ती जागा अशी आदर केल्याशिवाय होत नाही एवढाच त्याचा अर्थ आहे याचा खाली लोकांवर काही परिणाम होत नसतो गावगाड्यातले लोक सुखाने आणि अत्यंत आनंदाने एकत्र एक गुन्ह्या गोविंदाने राहतात माझ्यासोबत आता उमेर, उमेर शेख आहे उमेर शेख माझ्या घरातला आहे माझ्या कुटुंबातला माणूस आहे माझा भाऊ आहे सुखदुःखाला आहे आणि असे अनेक उमेर अनेकांच्या आयुष्यात असतात आणि काय सांगितलं संग्राम जगतापने की नाही म्हटलं काही ज्यांचा बौद्धिक स्तर नावाची गोष्ट नाही ज्यांना दिवाळखोरी आलेली आहे त्यांना हे कळत नाही की अरे आता सणसुद आहे दिवाळीला लेकीवाळी घरी येतात आणि गोरगरीब माणूस ह्या सगळ्या जागीरदार माणसं आहेत यांना सण माहीत नाही राजाला दिवाळी माहित नाही पण गोरगरीब माणूस गोडधोड करतो आणि आपल्या ले लेकीवाळीला तो बांगडी चोळी करतो आणि बांगडी भरायला गावात कासाराचा धंदा करणारी सगळी मुसलमान आहेत संग्राम जगताप बांगड्या भरायला जाणार आहे का मग संग्राम जगताप आपला जर धर्म टिकवायचा असेल तर त्यांना बांगड्याची टोपली घेऊन गेलो पाहिजे तिथे हलकट पण आहे हा हे असं जाती धर्मांमध्ये विष पेरणारी लोक हे लोकप्रतिनिधी असू शकत नाही हे लोकप्रतिनिधी नाही हे हे दंगलखोर लोक आहेत आणि अशा दंगलखोर लोकांकडून आम्हाला वेगळ्या अपेक्षाही नाहीये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चुकीची रेफरन्स देणारी माणसं अभ्यासच करत नाहीत खरंच जर बाबासाहेबांचा रेफरन्स यांना द्यायचा असेल ना तर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या मानवतावादामध्ये विष पेरणाऱ्या संघी विचारांना कडाडून विरोध केला जर खरंच बाबासाहेबांचा संदर्भ द्यायचा असेल त्यांच्या पुस्तकांचा संदर्भ द्यायचा असेल बाबासाहेब यावं म्हणले सांगायचं असेल तर बाबासाहेबांचा पहिला एकच विचार स्वीकारायची हिंमत ठेवा आर एस एसचे चे हेडक्वार्टर उद्ध्वस्त करा आणि नागपूरच्या दीक्षाभूमीवर सरेंडर व्हा मग आम्ही तुमची पाठ झोपतो हेच अपेक्षित आहे त्यांना चांगल्या लोक काम करतायत त्यांचं उदात्तीकरण झालंच नाही पाहिजे दंगलखोरांचं उदात्तीकरण झालं पाहिजे कारण माध्यम मा जेव्हा पुन्हा पुन्हा नाव घेतील ना आणि पुन्हा पुन्हा नाव घेऊन त्यांना बातम्या ठेवतील तेवढं त्यांचं ग्लोरीफिकेशन होईल तेवढं त्यांचं उदात्तीकरण होईल आणि ते उदात्तीकरण आपण सगळ्यांनी टाळलं पाहिजे काही लोकांची नावं घेणं सुद्धा आपण टाळलं पाहिजे कारण गावगाड्यामध्ये राहणारी जी माणसं असतात आम्हाला आजही यांनी मराठा ओबीसी करून टाकलं अहो सगळ्या मराठा पाटील देशमुख आमच्या सगळ्यांच्या घरांमध्ये कुठल्याही जातीचा असो तो साळ्याचा असू देत कोळ्याचा असू देत कुंभाराचा असू देत कुणाचाही असू दे नवरात्रीच्या काळामध्ये जे आम्हाला जी माळ लागते ना देवीला घालायला ती आजही आमच्या मालीन मावशी आणून देतात ते कुठलं काढलं यांनी खूळ गाड्यातला मराठा साळी माळी कोळी तेली तांबोळी आतार भगवान सुतार लोहार कुंभार आम्ही सगळी माणसं गुन्हा गोविंदाने एकत्र नांदणारी आहोत ज्यांना गुन्हा गोविंदाने नांदू द्यायचं नाही ज्यांना इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न चर्चेत येऊ द्यायचे नाही ज्यांना पुण्या मुंबईतली कोयता गँग आणि वाढती गुन्हेगारी यावरती काहीच बोलायचं नाही ज्यांना इथे ऐन पावसाळ्यामध्ये काय आमचे हाल झाले त्याच्यावरती चकार शब्द काढायचा नाही अशा सगळ्या नतदृष्टांनी मिळून हा खेळलेला डाव आहे आणि जनता यांच्या असल्या कुठील डावामध्ये अडकणार नाही तुम्ही कितीही काहीही जाती धर्मांवर गेलात तरी आम्ही मात्र पाऊस पूरग्रस्त शेतकरी वाढती गुन्हेगारी आणि बिल्डरांनी घोटलेला गळा या सगळ्यांवर कारण पुण्यात ज्या पद्धतीने आज पुण्यामध्ये जैनांचा एवढा मोठा मोर्चा आहे पाचशे सातशे कोटीची जागा हरप केली काय गरज होती भाजपच्या मंत्र्यांची त्या जागांवरती एवढा डोळा ठेवायची हे सगळे मुद्दे महत्वाचे आहेत आणि या मुद्द्यांवर प्रश्न विचारले गेले पाहिजे त्यांचा प्रॉब्लेम काय आहे की ते चेक करत इथला मुस्लिम प्रचंड समंजस आहे हे प्रयोग याच्या आधी झालेत मुस्लिम यांच्यावर रिॲक्ट झाले नाही मुस्लिमांना माहिती आहे हे पैशापासरी लोक आहेत यांच्या राजकीय करिअरसाठी करतात त्यांनी हे ख्रिश्चन यांनाही असं सॉफ्ट टार्गेट करायला सुरुवात केली मध्ये मध्ये यांनी बौद्धांना मध्ये घेण्याचा प्रयत्न केला उपवर्गीकरणाचा जो विषय आहे ही इथल्या शेड्यूल कास्टचं उपवर्गीकरण असं करून अनुसूचित जातीतल्या लोकांमध्येच भांडणं लावायची मात्यांवर बौद्ध वगैरे असं करायचं पण याचा परिणाम काहीही होत नाही देवेंद्रजी जरा वेगळ्या ट्रिक्स लढवा देवेंद्रजी ही असली सगळी पिलावळ वाढवण्यापेक्षा आणि याच्यात तुमचा वेळ घालवण्यापेक्षा इथल्या पूरग्रस्तांचे प्रश्न कसे सोडवता येतील